नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी उठता क्षणी सर्वात झटपट बनणारा नाश्ता पोहे, उपमा, इडली, डोसा, ढोकळा. इडली डोशाला पूर्वतयारी करावी लागते, पण काय होतं, प्रत्येक वेळी एकाच प्रकारचे नाश्ते खाऊन वैताग येतो. तर आज मी तुमच्यासाठी असा नाश्ता घेऊन आलो आहे, तो हेल्दी तर आहेच, शिवाय जास्त पौष्टिक सुद्धा आहे. फक्त घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आणि एक पालेभाजी पाहिजे आपल्याला. इथे मी घेतलेली आहे मेथी. आता हिवाळा आहे, भाज्या भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध होतात, म्हणून हिवाळ्यामध्ये नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये जास्तीत जास्त पालेभाज्याचा उपयोग करायचा, जेणेकरून आपलं वजन आपण कंट्रोल करू शकतो आणि आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. त्यासाठी ही नाश्त्याची रेसिपी प्रत्येकाने बघावी आणि ही रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मेथीला शक्य असेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. कापण्या अगोदर मेथीला मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्याची देठं काढून घेतलेली आहे. ही मेथी मी एक लहान जुडी घेतलेली आहे, म्हणजेच की जवळपास दोन कप इतकी मेथी आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, मेथी शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. मेथीला बारीक कापून झालं की याला मोठ्याशा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. दोन कप मेथीला बारीक कापून झालं की एक कप प्रमाण होतं याचं. आता याच्यामध्ये काही आपण फ्लेवरफुल मसाले वापरू, जेणेकरून नाश्ता एकदम खमंग व चविष्ट बनेल. सर्वात अगोदर आपल्याला इथे एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावर असा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा फ्लेवर पूर्ण नाश्त्यामध्ये यायला पाहिजे, म्हणून असा हातामध्ये क्रश करून घ्या. सोबतच पाव चमचा हिंग वापरायची आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. पोहे खायच्या चमच्याने सर्व माप मोजून घ्या. पाव चमचा हळद वापरायची आहे आणि शेवटी एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना मेथीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. असं चांगल्या प्रकारे हाताने चोळून चोळून एकजीव करा, जेणेकरून मसाले सर्व मेथीला लागायला पाहिजे, मगच ह्याचा फ्लेवर एकदम चांगला येणार. मंडळी, तुम्ही वाटलंच तर मेथी जागी पालक सुद्धा वापरू शकता किंवा शेपू सुद्धा वापरली तरी ही रेसिपी भरपूरच चविष्ट आणि पौष्टिक होणार. आणि इथे हळद फक्त आपल्याला रंग येण्यासाठी वापरायचा आहे, जास्त वापरू नका, नाहीतर मेथी जास्त कडू लागेल. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले या मेथीला लावून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा दही वापरायचा आहे. दही नाही वापरायचे असेल तर तुम्ही एक लिंबाचा रस वापरला तरी चालेल किंवा दही आणि लिंबू न वापरता तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पण दही आणि लिंबू वापरल्याने नाश्त्यामध्ये आंबूस चव येते, ती एकदम भारी लागते. अर्धी वाटी बेसन वापरायचं आहे किंवा दोन चमचे बेसन वापरला तरी चालेल. एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ वापरत आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे, म्हणजेच की मेथीला मस्तपैकी या पिठामध्ये एकजीव करायचा आहे. चांगल्या प्रकारे एकजीव झालं की मेथीमध्ये खमंगपणा चांगला येतो, म्हणजेच की नाश्त्यामध्ये खमंगपणा चांगला येतो, म्हणून असं हाताने चोळून चोळून एकजीव करा. तुम्ही गव्हाच्या पिठाजागी ज्वारीचे पीठ अर्ध्या प्रमाणामध्ये वापरू शकता आणि अर्ध्या प्रमाणामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी ह्याला बाइंडिंग चांगली येणार. पण बेसन वापरायचं कंपल्सरी आहे. बेसन वापरल्याने नाश्ता एकदम खमंग बनतो.
तर मंडळी आपण पाहू शकता मेथी चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेली आहे, जसं की तुम्ही पाहतच आहात. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तशाच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त सैल, म्हणून थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, कारण की मेथीलाही पाणी भरपूर प्रमाणामध्ये सुटतं आणि ह्याच्यामध्ये आपण दहीसुद्धा वापरलेली आहे. तर आपण पाहू शकता पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या प्रकारे मळणार तितकंच पीठ लवचिक होणार आणि नाश्ता एकदम मस्त खुसखुशीत होणार, म्हणून पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. असं पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त सैल. आता ह्याला असं सोडून टाकायचं आहे, ह्याच्यावरनं झाकण लावायची काहीच गरज नाही आणि दहा ते बारा मिनिटापर्यंत ह्याला सेट होऊ देऊ, जेणेकरून गव्हाचं पीठ चांगल्या प्रकारे भिजलं जाईल. तर मंडळी आपण झटपट पाच मिनिटांमध्ये नाश्त्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये पाव चमचा हिंग टाकूया, सोबतच एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ, चार लसणाच्या पाकळ्या, दोन लहान तुकडे आलं. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. चण्याच्या डाळीचा व उडदाच्या डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास दोन मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात डाळी लाल झाल्या की करपणार आणि चटणीची चव पूर्णपणे बिघडून जाणार. तर हलकासा डाळींचा रंग चेंज झालेला आहे. तर यावेळेस आपल्याला इथे कांदे वापरायचे आहेत. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेले आहेत. बारीक कापायची काहीच गरज नाही, कसेही आबडधोबड तुम्ही कापू शकता. आता कांद्याचाही कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजेच कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसेपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. टमाटर नाही वापरायचे ना कोणते दुसरे मसाले वापरायचे आहेत. एकदम झटपट अशी मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. एक ते दोन मिनिटं मी कांद्याला परतवून घेतलेला आहे आणि थोडासा कच्चेपणा गेलेला आहे कांद्याचा. तर ह्या चटणीची चव थोडीशी तिखट येण्यासाठी आणि रंग थोडा लाल येण्यासाठी मी इथे चार ते पाच बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवल्या होत्या. गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्याने चटणीचा रंग थोडासा डार्क येतो आणि तिखटपणाही थोडासा वाढतो. तर पूर्ण जिन्नस मी एक तीन ते चार मिनिटापर्यंत परतवून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला लहानशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जवळपास वन फोर कप पाणी मिक्स करून या चटणीला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी चटणी वाटून झाल्यावर ह्याला वाटीमध्ये काढून घेऊ आणि आपण पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी इतकी घट्ट ठेवलेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आता चटणी आणखीन टेस्टी होण्यासाठी व दोन ते तीन दिवस चटणी टिकण्यासाठी चटणीला तडका द्यायचा आहे. फक्त एक चमचा गरम तेलामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायचा आहे. थोडंसं कढीपत्ता टाकले की तडका पूर्णपणे तयार झालेला आहे. असं थोडंसं स्प्रेड करायचं आहे. आता हळुवारपणे असं वरतून पसरवलं की तडका पूर्णपणे तयार झाला आहे की नाही. एकदम झटपट चटणी. चटणी तर पूर्णपणे तयार झालेली आहे. फटाफट आता आपण नाश्ता सुद्धा बनवून घेऊ. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता या पिठाला चांगल्या प्रकारे पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे, कारण की पीठ थोडंसं कोरडं पडलेलं आहे, म्हणून अगोदर आपण पिठाला मळून घेऊयात. असं मस्तपैकी मळून घेतलं की याच्यामधलं आपल्याला लिंबू एवढे गोळे तयार करून घ्यायचे. असे लहान लहान गोळे तयार करून घ्या. थोडंसं हाताला पीठ चिटकत असेल तर गव्हाचं सुकं पीठ थोडंसं हाताला लावू शकता. असं पोळीपाटावर थोडंसं सुकं पीठ ठेवायचं आहे गव्हाचं आणि असे लहान लहान उंडे तयार करून घ्यायचे आहे. आता ह्याला आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. ना जास्त जाड ना जास्त पातळ रुंदी ठेवायची आहे, चपातीप्रमाणे लाटून घ्या. तर आपण पाहू शकता रोजच्या चपातीप्रमाणे गोल लाटलेली आहे आणि रुंदी ह्याची ना पातळ ठेवलेली आहे ना जास्त जाड. हे पहा, मध्यम टाईपमध्ये रुंदी ठेवायची आहे. आता तुम्ही वाटलंच तर ह्याचे तुम्ही थेपले बनवलं तरी काही हरकत नाही, पण मी थोडासा वेगळा नाश्ता करणार आहे. अशी पेन्सिल घ्यायची आहे किंवा पेन घ्यायची आहे आणि ह्याला असं गुंडाळून घ्यायचं आहे या पेन्सिलला आणि एकदम टाईट रोल करायचा बरं का. थोडं सुद्धा ह्याला लूज सोडू नका, असं हाताने एकदम टाईट रोल करा. आणि इथे थोडंसं आपल्याला पाणी लावायचं आहे. असं थोडंसं पाणी लावलं की एकमेकांना चिटकून राहतात, ह्याचे लेअर ही चांगले पडणार, म्हणून असं पाणी लावायचं आहे. आणि हलक्या हाताने पुन्हा ह्याला दाब देऊन असं एकदा फिरवून घ्या, म्हणजे मस्तपैकी ही चपाती एकमेकांना चिटकून राहणार. असा रोल बनवून झालं की पेन्सिल हळूवारपणे काढायची आहे. पेन्सिल सहजासहजी निघत नसेल तर रोल बनवण्या अगोदर पेन्सिलला थोडंसं एक ते दोन थेंब तेल लावून घ्या, म्हणजे सहज असं पेन्सिल तुम्ही बाहेर काढू शकता. पाहू शकता. आणि मस्त असे रोल बनवून घ्यायचे आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व रोल अगोदर बनवून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवतो. एक लहान जुडी मेथी व एक वाटी गहू पीठ वापरून असे पाच रोल मी तयार करून घेतलेले आहे. आता मी याला एका वेगळ्या पद्धतीने वाफवून घेणार आहे. चला तर फटाफट ती कृती सुद्धा बघून घेऊया. आता इथे कढाईमध्ये आपल्याला किंवा मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडंसं जास्त प्रमाणामध्ये पाणी घ्या आणि ह्या पाण्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्या, म्हणजेच की ह्याला मस्तपैकी उकळी यायला पाहिजे. पाहू शकता पाणी मस्त गरम झालेलं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्याला उकळी आलेली आहे. गॅस मंद करायचा आहे आणि हे एक एक रोल ह्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. एक गोष्ट महत्त्वाची सांगतो तुम्हाला, पाण्याला उकळी आल्याशिवाय हे रोल पाण्यामध्ये सोडायचे नाही. असं संपूर्ण रोल पाण्यामध्ये सोडले की आता झाकण लावायचं आहे, गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि दहा मिनिटं याला वाफू द्यायचं आहे पाण्यामध्ये. तुम्ही ह्या रोलला स्टीम दिला तर हे चांगल्या प्रकारे स्टीम होत नाही, मधून कच्चेच राहतात, म्हणून अशा पद्धतीने याला वाफवून घ्यायचं आहे. आठ ते दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी मस्तपैकी वाफले गेलेले आहेत. आता वाफले गेले आहेत की नाही कसं ओळखायचं हे पहा, ह्याला बबल्स आलेले आहेत लहान लहान, असे बबल्स आले की समजून जायचं हे वाफले गेलेले आहेत. आता ह्याला एका प्लेटमध्ये एक एक करून काढून घ्यायचे आहेत. असे संपूर्ण रोल अगोदर थंड करून घ्यायचे आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवतो. आणि ह्या रोलला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. असे आडवे पण कट करू शकता, बघा असे क्रॉस कट करून घेऊ शकता किंवा असे उभे कट करून घेऊ शकता. थोडंसं आडवे कट करून घेणार आहे, दिसायलाही चांगलं दिसणार, म्हणजे एखाद्या पास्तासारखे दिसणार. तुम्हाला ह्याचे लेअर दाखवतो मी.
पाहू शकता मस्त असं लेअर दिसत आहेत आणि हे चवीलाही भन्नाट लागतात बरं का. अशाच पद्धतीने सर्व रोल मी कट करून घेतो आणि तुम्हाला एक शेवटची स्टेप दाखवतो, त्याच्याने हा नाश्ता आणखीन चविष्ट बनेल, म्हणजे खाताना जरा सुद्धा कोरडा लागणार नाही.
तर ह्या नाश्त्याला खमंग फोडणी देऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये एक किंवा दोन चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही बटर वापरला तरी चालेल किंवा तुपाचा तडका दिला तरी चालेल.
तेल गरम झालं की गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि ह्या तेलामध्ये अर्धा ते एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे. सोबतच एक चमचा सफेद तीळ, थोडेसे लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या वापरल्या तरी चालतील आणि थोडेसे कढीपत्ता. आता काही सेकंद ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जाईल. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जशी फोडणी खायला आवडते तशी तुम्ही फोडणी तयार करू शकता. या फोडणीचा पूर्णपणे कच्चेपणा निघून गेला म्हणजेच की तीळ चांगल्या प्रकारे चटकायला लागले आणि राईचा सुद्धा कच्चेपणा निघून गेला तर हा संपूर्ण नाश्ता या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्या नाश्त्याला आपल्याला एकाच मिनिटापर्यंतच परतून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त परतून घेऊ नका. थोडासा खमंग व्हायला पाहिजे नाश्ता, म्हणजे हलकासा बाहेरून कुरकुरीतपणा आला की चवीला एकदम भन्नाट लागतो आणि खाताना सुद्धा कोरडा लागणार नाही. आपण सुरुवातीपासूनच एक थेंब सुद्धा तेल टाकला नव्हता याच्यामध्ये, फक्त शेवटी आपल्याला अशी फोडणी द्यायची आहे एक किंवा दोन चमचा तेलामध्ये. मस्त असा खमंग नाश्ता तयार सुद्धा होतो.
मस्त असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की असं खालीवरी करून घ्यायचं, म्हणजे चांगल्या प्रकारे ह्याला फोडणी लागली पाहिजे. आणि शेवटी तुम्ही वाटलंच तर ह्याच्यावरती चिली फ्लेक्स वापरू शकता किंवा मिक्स हर्ब वापरू शकता किंवा बारीक कापलेली कोथिंबीर वापरलं तरी चालेल. तर मंडळी अशा पद्धतीने फोडणी तयार झाली की याला गरमागरम प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
मंडळी लहानच काय मोठे देखील मेथी खायला नाक मुरडतात. शंभर टक्के सांगतो, असा नाश्ता बनवून द्या. जे मेथी नाही खात आवडीने फस्त करतील किंवा तुम्ही पालक सुद्धा वापरून हा नाश्ता बनवू शकणार. तर मंडळी पाहू शकता मस्त असा ह्याला लेयर पडलेला आहे आणि खाण्यासाठी तितकाच चविष्ट झालाय बरं का. इतका खमंग नाश्ता झालेला आहे, बाहेरून थोडासा कुरकुरीतपणा आणि मधून एकदम सॉफ्ट मस्तपैकी असा शिजला सुद्धा आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.